मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा नदीला पाणी आता किती भरपूर झालं आहे. पाणी हे केव्हा असायचं, जूनच्या पंधरा तारीखपासून हे नदीला एवढं पाणी असायचं, परंतु ह्या मे महिन्यामध्येच पाणी फुल झालं. पाणी भरपूर आहे पण नळाला काय पाणी येत नाही, कारण का लाईट नाही आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. पण पाणी बाकी नदीला भरपूर झालं आहे बघा. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. खरंच मित्रांनो, मे महिन्यातच पावसाने एवढी सुरुवात केली, घराच्या बाहेर पण पडू शकत नाही. मेच्या तेरा चौदापासून जो पाऊस आहे तो अजूनपर्यंत पावसा चालूच आहे. आणि मी पहिली वेळच पाहिलं आहे की नदीला पाणी, कारण कसं जूनच्या पंधरा तारखेपर्यंत नदीला कधी पाणी नसायचं, पण यावेळेला मे महिन्यातच नदीला एवढं पाणी आलं आहे. आणि आता बाहेर पडलो म्हणजे कसं पाऊस दोन तीन मिनटासाठी दोन तीन मिनटं होऊन गेली, पाऊस गेला, थोडंसं ऊनसारखं वाटतं आहे, म्हणून म्हटलं आज घराच्या बाहेर पडूया आणि एक व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, पाऊस म्हटलं तर पावसाला तुम्हाला माहिती आहे, पाऊस आला तरी पण डॉट डॉट, गेला तरी पण डॉट डॉट, म्हणजे तुम्ही समजून जा. कारण कसं झालं आहे ह्या वेळेला शेती बघा जसंच्या तसं. आता जवळजवळ आज मला वाटतं एकोणतीस सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारीख, तर अजूनपर्यंत कोणी पेरणी केली नाही, कोणी नांगरलं नाही. का नांगरलं नाही? कारण ह्या पावसावरती कोणाचा भरवसा नाही. म्हणून तुम्हाला म्हटलं पावसाला आला तरी पावसाला शिव्या असतात, गेला तरी शिव्या असतात. म्हणून बघा शेतकऱ्यांनी काही अजून काम केलेलं नाही, कारण अजून पावसाचा पावसावरती विश्वास शेतकऱ्यांचा नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पाऊस कसा पडत होता, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला प मिळेल. आणि नदीला पाणी खरोखरच माझे म्हटलं आयुष्यातून पहिली वेळ मी ह्या मे महिन्यात एवढं पावसाचं पाणी आणि नदीला आलेलं पाणी पहिली वेळ बघतो आणि ते तुम्हाला पण या व्हिडिओमध्ये दाखवतो. हे बघा पाणी कसं साचून राहिलं आहे माळ्यामध्ये. हे बघा एवढा पाऊस पडला, किती पाणी आहे. आता पूर्ण नांगरल्यासाठी तयार झालेत, परंतु विश्वास नाही शेतकऱ्यांचा पावसावर, म्हणून नांगरायच्या बाकी राहिले आहेत. आता बघू आपण, तो सुद्धा व्हिडिओ येईल शेतीची कामं चालू झाल्याच्या नंतर.
आणि तुम्हाला याच्या पुढे गेल्याच्या नंतर बघा सगळीकडं पाणीच पाणी भरलेलं आहे. हे बघा, हा इथे टॉवर आहे, एक वर्ष झाला अजून चालू नाही आहे, त्यामुळे माझा पण तोच प्रॉब्लेम आहे. किती पाणीच. आणि बघा वातावरण पण एकदम छान आहे, परंतु जो पाऊस सुरुवात झाले तेव्हापासूनच मित्रांनो खूप प्रॉब्लेम, घराच्या बाहेरच पडायला मिळत नव्हतं. पण आज थोडं ठीक वाटलं, पाऊस थोडासा गेला आहे, म्हटलं चला एक खास व्हिडिओ बनवूया. हे बघा तरवा ह्याला बोलतात, दिसतात ना काळ्या काळ्या पुंज्या तयार केलं तयार, कारण का आता नांगरणी होईल तेव्हा हे सगळीकडे पसरणार. अजून कोणीही शेतीसाठी उतरला नाही नांगरणीला. कसं वाटतंय वातावरण, किती निसर्गाने भरलेलं आहे. आमचं कोळंब गाव आहे बघ. मी तुम्हाला याच्या पुढे दाखवतो, नदीसुद्धा खूप भरले पाण्याने. त्यावेळेला पाण्याचा काय प्रॉब्लेम नव्हता पंधरा तारीखपासून, परंतु जर लाईटच नाही तर घरी पाणी येणार कसं, हा एक कारण पाऊस असल्यामुळे लाईटीचा प्रॉब्लेम, नेटचा इश्यू, त्यानंतर वायफायवाला सर्व बंद. हे बघा किती सुंदर वातावरण वाटतंय बघा, आहे की नाही, किती सुंदर आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे कोकण हे निसर्गाने नटलेलं कोकण आहे, त्यामुळे इकडचं वातावरण वगैरे खूपच छान वाटतं. भुस आमच्याकडे याला भुसं बोलतात, भुसं लागलं आहे डोंगराला. हे बघा किती पाणी. मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा नदीला पाणी आता किती भरपूर झालं आहे. पाणी हे केव्हा असायचं, जूनच्या पंधरा तारीखपासून हे नदीला एवढं पाणी असायचं, परंतु ह्या मे महिन्यामध्येच पाणी फुल झालं. पाणी भरपूर आहे पण नळाला काय पाणी येत नाही, कारण का लाईट नाही आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. पण पाणी बाकी नदीला भरपूर झालं आहे बघा.
आहे की नाही? आणि बघायला पण किती सुंदर असं वाटतंय बघा. आज मला व्हिडिओ पण शूट करायला चांगलं मिळालं आहे पाऊस नसल्यामुळे. हे बघा, लाकडू अडकला इथे, जास्त पाणी आहूर आला होता. आता निव्वळ पाणी आहे, एकदम स्वच्छ पाणी झालं आहे. बघा कशी झाडीमधून उगम झालेली आहे ही आपली नदी. दोन्ही साईडला झाडी आहे आणि किती सुंदर असं दिसतंय वातावरण बघा. पाणी पण खूप छान वाहत आहे. बघा मित्रांनो, पाऊस फक्त दहा मिनिटासाठीच गेला होता. आता दहा मिनिटा गेला तोपर्यंत पावसाला सुरुवात. म्हणजे विचार करा मित्रांनो, पंधरा दिवस पाऊस कमीच नाही झाला. कधी बारीक येतो तर कधी मोठा पाऊस येतो, त्यामुळे घरातूनच निघायचे वांदे झाले. पण आज विचार केला होता मी, थोडा पाऊस गेला का व्हिडिओ बनवायचा. तर बघू आता आपण पुढे. आणि एका हातामध्ये छत्री आणि एका हातामध्ये मोबाईल, आणि पावसाची परत सुरुवात. हे बघा, आणि एवढा पाऊस आहे, पाऊस आहे परंतु मित्रांनो आपल्या घरी पाणी पण येत नाही आहे. आता पाणी का नाही येत ते तुम्हाला पहिला बोललोच, कारण लाईट नाही आहे. पाऊस असल्यामुळे लाईटी बरेचशा ठिकाणी लाईटी नाही आहेत, कुठेच नाही लाईट. बरं वाटत आहे, वातावरण एकदम शांत आहे, थोडी थंडी पण वाटते आता. पण पहिली वेळच मी बघितलं की मे महिन्यामधूनच एवढा खूप सारा पाऊस आहे. कारण मी पहिली वेळ म्हटलं का, आता इथे पाच सहा वर्ष येऊन जाऊन मी असतो, मुंबईला कधी असतो कधी गावाला असतो, पण मे महिन्यामध्ये एवढा पाऊस नाही पाहिला कधी. कंटिन्यू आता पंधरा दिवस पाऊस आहे, त्यामुळे स्थानिक लोकांचे पाण्याचे हाल आहेत आणि लाईट नाही आहे त्यामुळे पाण्याचे हाल आहेत. मात्र पाणी भरपूर आहे. बघा आता किती पाऊस आहे तो तुम्हाला दाखवतो आता परत.
पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाही. ते बघा कशी लाईट नसल्यामुळे असे पाणी भरून ठेवावं लागतं कपडे वगैरे धुण्यासाठी. म्हणजे विचार करा, घराच्या बाहेरच पडू शकत नाही अशी परिस्थिती पावसाने उभी केलेली आहे. काय पाऊस आहे बघा. आता हे आंघोळीला किंवा कपडे धुण्यासाठी वापरायचं पाणी. पाऊस आहे संथ गतीने, पण कमी होत नाही. यावर्षी फणस पण खायचे राहिले. हे बघा किती फणस आहेत बघा अजून झाडाला. आता ते पाणी गेलं, आता एवढं काय खाण्यासारखे नाही आहे.
हे आमची जास्वंदीची फुलं आहेत, देवपूजा करायसाठी बरी, जवळच्या जवळ. बघा संत गतीने पाऊस आहे आता, आणि आला मोठा पाऊस तर मग वादळ वारा घेऊन पाऊस येतो. चला आता दुपारचे एक वाजायला आले आता, आणि मला पण उशीरच झाला म्हणा. खास व्हिडिओसाठीच आलो होतो, आज बाहेर पडलो होतो मी, कारण पावसामुळे तुम्हाला म्हटलं मला बाहेर पडताच येत नव्हतं, मोबाईल वगैरे भिजेल किंवा कॅमेरा भिजेल, त्याच्यामुळे मी बाहेर नाही पडलो. आणि म्हटलं चला आज पाऊस थोडा कमी होता म्हणून मी बाहेर पडलो. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघा किती छानसं वातावरण. हे आमची घरं आहेत आतमध्ये, आजूबाजूला किती रान पण झाडी वाढले आहे बघा. हे बघा ही आतमध्ये आमची घरं, ही आमची वाडी, घरं म्हणण्यापेक्षा ही वाडी आहे, आतमध्ये आमची घरं आहेत. माझी माझं घर आतमध्ये आहे. हे बघा जातो येतोय जातो येतोय, आता थोडा बारीकच आहे पाऊस. हे बघा लवकरच तयार केला नाही. हे गुरांसाठी समोर दिसतंय उटी बोलतो त्याला आम्ही, उटी. नसीब आता बरेचसे लोकांची कामं बाकी आहेत, पाऊस लवकर लागला त्यामुळे लोकांची कामं बाकी राहिली. भाजावळ वगैरे पण बाकी आहे अजून. मी बोललो ना तुम्हाला, ही उटी बैलांचं खाद्य पावसाळी.
चला बाय.